चला, श्री स्वामी समर्थ. सर्वांना कशा आहात? मस्त आहात तर मस्त राहा. आजच्या दिवस तुमच्या चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करणारे. तर मी आज बिना अस्तरचं तुम्हाला ब्लाऊज म्हणजे दाखवणार आहे की कशा पद्धतीने कटोरी जॉईन केली जाते, क्रॉसपट्टी, डबल क्रॉसपट्टी, कासपट्टी आणि हुक पट्टी कशा पद्धतीने लावायची. चला तर व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे.
तर ही सरळ बाजू आहे साईडची आणि आता उलटी बाजू करून घेतलेली आहे आपण. आणि जे गळ्याचा भाग आहे तो बघा आपल्याला सरळ येतोय आणि इक आणि उलटसुलट जे राईटचं चिन्ह आहे ती सरळ बाजू आहे आणि रॉंग केलेलं आहे ती उलटी बाजू असते, मधली जी बाजू असते ती उलटी असते. तर आपल्याला कटोरी कशी जॉईन करायची आहे तर बघा आता दोघी साईड आपल्या कटोरीच्या आणि साईडची जी साईड आहे तर ती उलटी आहे. तर ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. रॉंग केलेलं आहे ती उलटी बाजू आहे, कारण की आपल्याला कळत नाही, आपण एकच कटोरी ना दोघी ब बाजूला जॉईन करून घेत असतो. तर ह्या पद्धतीने आपली कटोरी जॉईन होणार आहे. तर आता ही साईडची बाजू होती ही सरळ करायची आहे आणि कटोरीची बाजू उलटी घ्यायची आहे. रॉंग केलेलं चिन्ह दिसत असेल आणि या पद्धतीने आपल्याला आता कटोरी जॉईन करून घ्यायची आहे दोघी. बिना अस्तरचं ब्लाऊज Sitching आहे. तर या पद्धतीने आपल्याला आता कटोरी जॉईन करून घ्यायची आहे आणि गळ्याकडून थोडंसं जास्त घ्यायचं असतो, थोडंसं किंचित जास्त घ्यायचं वरून, कारण की मग आपलं ब्लाऊज असं ना ते असं खांद्यावरून खाली येत नसतं, फिटिंगला परफेक्ट येतो. कारण की शिवताना पण थोडीशी आपल्याला खालून वरून थोडंसं जास्त जास्त घ्यायचं गळ्याकडून, म्हणजे खांदे पण आपले उतर उतरत नाही. आता हे बघा या पद्धतीने आपल्याला जॉईन करायचं आहे. जो साईडचा भाग आहे आपल्याला सरळ करायचा आहे या पद्धतीने. आणि आता ही राईटची सॉंग आहे ही आपल्याला कटोरी जॉईन करून घ्यायचं आहे. खालून वरून करू शकता तुम्ही आणि जो वरून आहे ना थोडंसं जास्त घ्यायचं आहे, थोडीशी शिलाई खिचून घ्यायची आपण गळ्याकडून, म्हणजे आपल्या खांद्यावरून ब्लाऊज उतरत नाही, फिटिंगला एकदम व्यवस्थित बसतो. तर आपल्या आता दोघी कटोऱ्या जॉईन झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण क्रॉस डबल क्रॉस पट्टी लावणार आहोत. तर डबल क्रॉस पट्टी कशी लावायची, खूप सोपी पद्धत असते. जशी आपण अस्तरच्या ब्लाऊजला क्रॉस पट्टी लावत असतो डबल, त्याच पद्धतीने आपल्याला क्रॉस पट्टी इथं जॉईन करून घ्यायची ब्लाऊजला, कारण की बिना अस्तरचं ब्लाऊज येणे डब म्हणजे डबल क कटोरी म्हणजे डबल क्रॉस पट्टी लावले की खूप चांगलं ब्लाऊज दिसतो, फिनिशिंगमध्ये येतो. आणि थोडंफार जर जास्त आलं असेल किंचित तर ते कटिंग करून घ्यायचं आपण, काही हरकत नाही. आणि जास्तच जर आलं असेल तर परत कटोरी उसवून घ्यायची, परत लावायची. तर आपली बघा कटोरी एकदम परफेक्ट म्हणजे झालेले आहे, जास्त काही उरलेलं वगैरे नाही आहे. हे बघा कटोरी आपल्या बरोबर आलेल्या आहे दोघी साईडनं. आता आपण डास मारून घेणार आहोत. डास मारण्याच्या अगोदर आपण डबल शिलाई मारून घेणार आहोत, म्हणजे आपली शिलाई उसवायला नको. डबल शिलाई मारून घ्यायची कटोरीला. आणि आता डास मारून घ्यायचा आहे. आता डास कसा घ्यायचा, तर दोघी असं साईडने, हे बघा खालचा भाग आहे हा कट केलेला, तर हे दोघी जॉईन करायचे आपल्याला.
हे बघा, आता कटोरीचा डास घेऊन घेणार आहोत आपण. हे बघा, या पद्धतीने हा खालचा भाग आहे, तर आपल्याला इथून असं जॉईन करायचं आहे आणि इथून एक इंच घ्यायचं आहे आपल्याला.
कटोरी जॉईन करण्याच्या अगोदर पण तुम्ही डास क-, मारू शकता. आता एक इंच घ्यायचे, इथून एक इंच आणि इथून फक्त तीन इंच घ्यायचे, जास्त वरती घ्यायचं नाही आहे.
एक इंचावर आपल्याला खून करायची आहे आणि इथून तीन इंच घ्यायचं आहे आपल्याला, जास्त घ्यायचं नाही आहे वरती.
जर जास्त वरती घेतलं ना,
हे बघा, या पद्धतीने. आणि आता शिलाई मारून घ्यायची आहे.
जास्त वरती घेतलं तर कटोरी म्हणजे खूप अशी विचित्र दिसते, म्हणून तीनच इंच घ्यायचे आपल्याला, जास्त वरती घ्यायचं नाही आहे.
इकडला जसेल हा भाग आणि हा भाग या पद्धतीने.
खूप छान आपली असं ब्लाऊज बसणार आहे, फिटिंगला खूप सुंदर येणार आहे. तुम्ही पण या पद्धतीने शिवून बघा. डबल शिलाई घ्यायची, कारण की शिलाई उसवत नाही मग आपली. आता जो दुसरा ब्लाऊज आहे त्याला पण आपण ह्याच पद्धतीने डास मारायचा आहे.
हे बघा, आपला डास एकदम छान अशी कटोरी झालेली आहे डास मारून.
हे बघा एकदम परफेक्ट आलेलं आहे, बघू शकता, तुम्हाला दिसत असेल.
आता इकडं पण त्याच पद्धतीने करायचं आहे आपल्याला.
तर ह्या कटोरीला आपण त्याच पद्धतीने आपल्याला डास मारून घ्यायचा आहे.
एक इंचाचं माप घेऊन घ्यायचं आहे.
परत दाखवते, समजलं नसेल तर. एक इंच घ्यायचं आहे खालून, एक इंच घ्यायचे, एक इंचला आपण मार्किंग करून घ्यायची, खडू जवळच ठेवायचा.
हे बघा, एक इंचाचं माप घ्यायचं आणि इथून तीन.
हे बघा एक इंच आणि इथून तीन इंच, जास्त वरती डास येऊ द्यायचा नाही आहे, मग ते खूप फुगल्यासारखं होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा एकदम छान आपले डास कटोरीला झालेले आहेत.
बघा, आपल्या कटोरी जॉईन करून झालेली आहे.
आता आपण क्रॉस पट्टी जॉईन करून घेणार आहोत डबल, आणि ते पण बघायचे सरळ उलटं बघायचं, जास्त घाई करायची नसते ब्लाऊज शिवताना, आरामशीर शिवायचं असतं.
आता आता क्रॉस पट्टी आपण जॉईन करून घेऊ. हे बघा, ही क्रॉस पट्टी आहे, आता जॉईन करून घेऊ आपण.
तर आपण ही बघा डबल क्रॉस पट्टी घेतलेली आहे. सरळ उलटं बघायचं आहे. आपण बटन पट्टीकडून साडेतीन इंच घेतलेलं असतो आणि फिटिंगकडून अडीच इंच घेतलेलं असतं.
आता ही सरळ बाजू आहे, ही आहे आपली सरळ बाजू, ही पण सरळ बाजू आहे आणि मधली जी आहे ती उलट बाजू आहे, ही उलटी बाजू असते आणि ही सरळ बाजू असते, कारण की कलर आपल्याला एकच दिसतो.
हे बघा या मधल्या ज्या साईड असतात त्या उलट्या असतात, तर मार्किंग करून घ्यायची आहे.
मग आता आपल्याला शिद्यावर उलट जॉईन करायचं आहे.
या पद्धतीने ठेवून बघायच्या दोघी क्रॉस पट्ट्या. मी डबल घेतलेली आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवते.
तर बघा या पद्धतीने आपल्याला हे बघा ही उलटी बाजू आहे.
जर एक जॉईन करायची असेल तर ह्या पद्धतीने ठेवायच्या,
आता ह्या पद्धतीने आपल्याला आता क्रॉस पट्टी जॉईन करून घ्यायची आहे.
या पद्धतीने ठेवून घ्यायच्या. आणि इथं बघा डबल क्रॉस पट्टी जॉईन केलेली आहे.
हे बघा डबल आपण क्रॉस पट्टी जॉईन करणार आहोत.
या पद्धतीने ठेवून घ्यायची आणि शिलाई मारून घ्यायची.
या पद्धतीने आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे डबल क्रॉस पट्टी.
व्हिडिओमध्ये हे बघा या पद्धतीने उलटं करायचं
या पद्धतीने आपल्याला जॉईन करायचं आहे आणि आता शिलाई मारून घेऊ. हे बघा या पद्धतीने
आणि व्यवस्थित सांभाळून करायचं, कारण की एखाद्या वेळेस आपल्याकडून क कटोरीचा भाग राहून शिलाई राहून जाते, म्हणून हळूवार हे काम करायचं आहे, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, घाई करायची नाही आहे, कारण की एक भाग जरी सुटला तर आपली शिलाई राहून जाते आणि मग परत शिलाई उसवा मारा, त्यापेक्षा आपणच अगदी हळूवारपणे आपण हे काम करायचं आहे या पद्धतीने.
इकडे एक ठेवायची आणि खाली एक आहे. हे बघा ही दुसरी क्रॉस पट्टी
हे बघा या पद्धतीने ठेवून घेतलं मी व्यवस्थित. आता एकदाची शिलाई बघा, आता शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित आणि बघायचं आहे खालीवर आपले म्हणजे तिघी साईड आहेत का.
हे बघा या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे.
खाली पण क्रॉस पट्टी आहे, डबल क्रॉस पट क्रॉस पट्टी आपण घेतलेली जॉईन करण्यासाठी. तर बघा खाली पण चेक करून घ्यायचं आहे,
जो कटोरीचा भाग असतो तो व्यवस्थित ठेवायचा.
कारण की जे नवीन शिवणारे असतात त्यांच्याकडून ह्या चुका होत असतात.
हे बघा क्रॉस पट्टी पण आपली परफेक्ट आहे.
तर या पद्धतीने
हे बघा आपलं फिनिशिंग सकट येतं. हे बघा छान मस्त.
आता सरळ शिलाई मारून घ्यायची आहे.
आणि आता उंची मोजून घ्यायची आपल्याला. आपण साडे चौदा इंच घेतलेले आहे. ते बघा तो आपल्याला साडे चौदा इंच घेऊन घ्यायचं आहे इथून.
थोडासा उशीर लागला तरी पण चालतो, पण व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आपली शिलाई व्यवस्थित येते का नाही, क्रॉसपट्टी सुटली तर नाही ना.
आणि आता हे तुम्ही
खाली पण आपण एक क्रॉसपट्टी ठेवलेली आहे. तर बघा एकदाच आता आपली क्रॉ डबल क्रॉस पट्टी पण आपली जॉईन करून झालेली आहे.
या पद्धतीने आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची आहे.
आणि एवढंच आहे, कट करून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला दाखवते कट करण्याच्या आधी आपली, तुम्हाला कट करायचं असेल तर कट करू शकता तुम्ही उरलेली पट्टी. बघा आपली क्रॉस पट्टी जॉईन झालेली आहे आणि आता आपण मोजून घेणार आहोत. हे बघा आपलं बरोबर साडे चौदा येतं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला खालची पट्टी कापून घ्यायची असेल तर कापून घेऊ शकता तुम्ही. आपलं माप बरोबर आलेलं आहे. आता दुसरी पण आपण क्रॉस पट्टी त्याच पद्धतीने जॉईन करून घेणार आहोत. चला ही क्रॉस पट्टी पण आपण त्याच पद्धतीने जॉईन करून घेऊ.
आता शिलाई मारून घेणार आहोत आपण. आता आपल्याला आय करून घ्यायचे, व्ही आकार काढायचा आहे. दोन दोन बोटांचं अंतर घ्यायचे, दोन दोन बोटांचं अंतर घेऊन किंवा दीड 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 इंचाचं अंतर घ्यायचे. दीड अशी खूण करून घ्यायची दीड दीड इंचावर. हे बघा, दीड दीड इंचावर खूण करून घ्यायची, नाहीतर दीड दीड इंचावर खूण करून घेतलेली आहे. आता आय करून घेऊ आपण. व्ही आकार काढायचा आहे आपल्याला हुक लावण्यासाठी, खालीपर्यंत येऊ द्यायचं आहे. हे बघा, दीड दीड इंचाचं आपण अंतर घेतलेलं आहे ना, त्याच्या अशी तिरकस रेस तिरकस येऊ द्यायची लाईन जी आपण शिलाई घेत होती, म्हणजे आपले हुक असतात ते निघत नाही. दीड दीड इंचाचं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे, नाहीतर दोन दोन बोटांचं अंतर घ्यायचं. इथं थोडंसं खाली येऊ द्यायचं आहे, कारण की आपली इथं थोडीशी पायपिंग येणार आहे म्हणून. हे बघा, आपली इथं पायपिंग येईल आणि हा उरलेला भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे या साईडने असं. हे बघा, आणि आता लावून बघायचं आहे आपली काचपट्टी बटनपट्टी बरोबर आहे का नाही. आता हे बघा इकडं थोडं जास्त येतंय, तर आपल्याला ही थोडी साईड कटिंग करून घ्यायची, जास्त नाही, फक्त इथूनच आपल्याला हे बघा या पद्धतीने थोडंसं कटिंग करून घ्यायचं, म्हणजे आपले दोघी बाजू हे बघा गड एकदम परफेक्ट झालेले आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हे बिना अस्तरचं ब्लाऊजचं मी कटोरी जॉईन करून दाखवली, क्रॉस पट्टी, काचपट्टी, बटन पट्टी कशा पद्धतीने लावता. चला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.